नामको निवडणुकीत प्रगती पॅनलमध्ये सकल सोनार समाजाचा केवळ मतदानासाठीच उपयोग केला गेला. सकल सोनार समाजातर्फे नामको बँकेच्या होणाऱ्या पंचवार्षिक निवडणुकीवर आणि सत्तारूढ प्रगती पॅनलवर बहिष्कार टाकण्यात आला. सकल सोनार समाजाच्या सभासदांच्या वतीनं घेतलेला हा निर्णय, याचं कारण आजपर्यंत सोनार समाजातील एकाही सभासदाला अधिकृत उमेदवारी दिली गेली नाहीये, त्यामुळेच सकल समाज सोनारानं हा निर्णय घेतलाय. प्रगती पॅनलमधील एकाही उमेदवारानं सोनार समाजाकडे मत मागण्यासाठी येऊ नये, कारण सकल सोनार समाजाच्या वतीनं प्रगती पॅनलवर बहिष्कार टाकण्यात आलाय. दिनांक अठरा डिसेंबर रोजी नाशिकच्या पिढी जात असलेला सराफ बाजार येथे सर्व सराफी व्यावसायिक आणि सकल स्वर्णकार समाजाच्या वतीनं हा निर्णय घेण्यात आलाय. आता तरी सत्तारूढ पॅनलने सकल स्वर्णकार समाजाच्या उमेदवारीचा विचार करावा, अन्यथा कुठेतरी हा समाज सत्तारूढ पॅनलच्या या हुकुमशाहीमुळे मागे राहून त्याचा होणारा परिणाम या निवडणुकींवर मोठ्या प्रमाणात होईल. यावेळी सकाळ स्वर्णकार समाजाच्या वतीनं कौशल भाऊ वाखारकर, बँकेचे सभासद गजू गोडके, सराफी व्यावसायिक नाना दंडगवळ, राहुल शहाणे, सुनील भाऊ वाघ, मकरंद भाऊ ओतुरकर, श्री रमेश वखारकर, रवींद्र शहाणे, राजेंद्र दिंडोरकर, पंकज सोनार, किरण सोनार, दिलीप सोनार, राजेंद्र भाऊ विस्पुते, बाळासाहेब दुसाणे, संजय मंडलिक, जितेंद्र भाऊ नवसे यांच्यासह सकल सोनार समाजाचे नामको बँकेचे सभासद, सराफ व्यावसायिक, सकल स्वर्णकार समाजाचे इतर व्यावसायिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
सराफ बाजारामध्ये आम्ही आज सर्व जमलेलो आहोत. सर्व सुवर्णकार समाज या ठिकाणी जमलेला आहे. या नाशिक शहरातील अतिशय व्यापारी अशी बँक असलेली मर्चंट बँक, या मर्चंट बँकमध्ये ही संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नाही तर संपूर्ण देशामध्ये विस्तीर्ण झालेली बँक आहे. अतिशय सर्व सुवर्णकार समाज हा खऱ्या अर्थाने व्यापारी आहे आणि या व्यापारी असल्या कारणाने आमचं एकच म्हणणं होतं का प्रगती पॅनल जे वसंत गीते, भौरीलाल मोदी यांचं जे पॅनल तयार झालेलं आहे, आम्ही दरवेळेस आयुष्य आमचं गेलं का व्या सुवर्णकार समाज हा केवळ आणि केवळ वापरून घेण्यामध्ये त्यांचा वेळ गेलेला आहे. त्यांच्याकडे आम्ही गेलो असता का आमचा कमीत कमी एक तरी प्रतिनिधी ह्या बँकेवरती घेण्यात यावा, परंतु कुठल्याही प्रकारे त्यांनी आम्हाला या ठिकाणी घेतलं नाही आणि त्या ठिकाणी आम्ही कुठल्याही समाजाला नाव ठेवणार नाही, कुठल्याही समाजाला बोलणार नाही, परंतु मर्चंट बँक ही केवळ आणि केवळ एकाच व्यक्तीच्या हातामध्ये आहे आणि त्या ठिकाणी पंधरा ते सतरा जण गुजराती मारवाडी लोकांना त्यांनी घेतलं. मग गुजराती मारवाडी समाज सुद्धा व्यापारी आहे, हा सुवर्णकार समाजामध्ये सुद्धा याचे दुकान आहे. मग आम्ही यांना बाहेर काढलं पाहिजे का? तर निश्चितच आमचं म्हणणं आहे का येणाऱ्या चोवीस तारखेला मर्चंट बँकेचं प्रगती पॅनलचं इलेक्शन आहे. प्रगती पॅनल हे अतिशय याच्यामध्ये त्यांनी सर्व लोकांना घेतलेलं आहे. आम्ही सुवर्णकार समाज आमच्या व्यक्तींना कुठल्याही प्रकारचं पॅनलमध्ये न घेतल्यामुळे यापुढे याचा आम्ही बहिष्कृत करतो. संपूर्ण महाराष्ट्रातील सुवर्णकारांनी खऱ्या अर्थाने अशा पॅनलला बहिष्कृत केलं पाहिजे का जेणेकरून याच्यानंतर असे लोक हा आमचा विचार करेल आणि निश्चितच अशा लोकांना जोपर्यंत आपण बहिष्कृत करणार नाही तोपर्यंत हे लोक आपल्याला आपला निश्चितच वापर करून घेतील. आणि निश्चित या ठिकाणी सांगतो का संपूर्ण समाजाने आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो का महाराष्ट्रातीलच नाही तर जे जे सभासद असेल त्यांनी प्रगती पॅनलचा बहिष्कृत करत आहोत आणि यानंतर यांनी आमचा विचार जरूर या निश्चित करतील का जेणेकरून आम्ही आज संपूर्ण महाराष्ट्राला सुवर्णकार या नात्याने सांगतो का आम्ही वेळोवेळी यांच्याकडे गेलो, यांनी आम्हाला घ्यायला पाहिजे होतं परंतु यांनी घ्यायचं नाही, आमचा वापर करायचा. यांना निश्चितच समाजाने एकही मतदान यांना देऊ नये आणि आपल्याकडे आल्यानंतर निश्चितच येतील, पाया पडतील, भीक मागतील, परंतु यांना सांगा का अरे कमीत कमी आमचा एक माणूस तरी आपण प्रतिनिधित्व आणि घेतला पाहिजे होता. आणि सुवर्णकारांनी खऱ्या अर्थाने एकमूठ करून यांना यांच्या पॅनलवरती बहिष्कार टाकावा अशी सर्व सुवर्णकारांना मी मागणी करतो.
मी एक सुवर्णकार व्यावसायिक असून गेल्या कित्येक वर्षापासून मर्चंट बँकेच्या अनेक इलेक्शन बघितले, पण त्याच्यामध्ये आत्तापर्यंत एकही सुवर्णकार प्रतिनिधी मला तिथे संचालक मंडळी पदी दिसलेला नाही. आणि आता आत्ताच्या ज्या इलेक्शनला मंडलिक, सर्वात घोडके असे बरेच आमचे मान्यवर सुवर्णकार त्याच्यामध्ये सहभागी होणार होते, पण त्यांच्या काही कारणाने त्यांचे अर्ज बाद करण्यात आले. आणि हे जे प्रगती पॅनल जे आहे हे नेमकी प्रगती कोणाची करताय हे याचा उलगडा आत्ता अद्याप आम्हाला समजलेला नाही आहे. पण मारवाडी गुजराती ही जी त्यांची जी साखळी आहे, हा सामान्य सुवर्णकार जो आहे तो अद्याप आहे त्याच जागेवर आहे.
Saprem Marathi news, Nashik.